नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा स्पेशल साखरेची माळ. गुढीपाडवा पूजेला आपल्याला ही हमखास ही माळ लागते साखरेची. तर आज आपण मी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला साखरेची माळ कशी बनवायची ती मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. त्याच्या आधी तुम्हाला मी सांगते, जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडलीच तर तुमच्या फ्रेंड्सला तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला नका विसरू. चला मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्यात मी एक वाटी साखर घातलेली आहे. तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चांगली साखर ढवळायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं आहे. पाण्याला चांगली अशी उकळ येऊ द्यायची आहे. साखरेत पाणी घातल्यानंतर अधूनमधून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली साखर लागली जाते. आणि मंद गॅसवर आपल्याला हे करायचं आहे. एक पाच मिनिटामध्ये आपल्याला ही साखरेची माळ तयार होते. आणि जर ही माझी मेहनत तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ही व्हिडिओ तीही मला कमेंटद्वारा कळवा. तर इथे पाणी आपण साखरेमध्ये घातलेलं आहे. साखर चांगली वितळत आहे, बघताय विरघळते साखर. अशीच मंद आचेवरती ही साखर विरघळून द्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला. बघता इथे चांगली अशी उकळ आलेली आहे साखरेला. चांगली जाडसर होईपर्यंत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला चमच्याने हे ढवळत राहायचं आहे. बघताय वरती असा फेस आलेला आहे. ऑलमोस्ट आपली साखर चांगली वितळली गेली आहे. ते बघा मस्त असे घट्टसर झाले. साखरेचा पाक असा घट्टसर रेडी झालेला आहे. तर साखरेची माळ तयार करण्यासाठी आपल्याला हे पाक रेडी आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला थोडासा एक थेंब टाकून घ्यायचा आहे. जर ते थेंब जर खाली उतरलं तर समजायचं हे पाक तयार नाही आहे. आणि जर तो साखरेचा पाक जर उतरला नाही, एका जागेवरच थांबला तर समजायचं की ही साखरमाळ तयार करण्यासाठी पाक तयार आहे. तर आपला पाक रेडी आहे. इथे मी एका डिशमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. दोरा असा मांडून घ्यायचा आहे. सुती दोरा घेतलेला आहे मी, गोधडी शिवायचा जो दोरा असतो तो घेतलेला आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण हे पाक ओतून घ्यायचं आहे, जे जेवढे आपल्याला आकार पाहिजे. तर इथे मी तर इथे मी पाच गाठ्यांची माळ बनवत आहे. प्लेटमध्ये हवा तसा आपल्याला शेप देता येत नाही, त्यामुळे मी इथे तर दुसरी माळ बनवण्यासाठी मी ते अप्पमचा साचा घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अप्पम आपण बनवतो तो नॉनस्टिकचा आहे, त्याच्यामध्ये मी दुसरी माळ बनवणार आहे. इथे बघताय मी दुसरा फूड कलर टाकलेला आहे येलो कलरची. मी ही येलो कलरची माळ बनवणार आहे इथे. तर दुसरी माळ मी अप्पममध्ये बनवणार आहे, अप्पमच्या भांड्यामध्ये. तिथे अप्पमच्या भांड्यामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी दोरी लावून घेतलेली आहे. ते बघताय दोरी थोडी लांब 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 आपल्याला अशी ठेवायची आहे गोलसर आकारात. त्याच्यानंतर आवडीनुसार आपल्याला जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढ्या आकाराचा आपल्याला हा पाक ओतून घ्यायचा आहे. तर ही येल्लो कलरची माळ मी ह्याच्यामध्ये तयार करून घेणार आहे. अप्पममुळे आपल्याला हे आकार पण चांगला येतो अप्पमच्या भांड्याने. ताट कसं पसरट असतं त्यामुळे त्याच्यावरती आकार व्यवस्थित येत नाही. तर तुम्ही पण साच्याचा उपयोग करा, साच्यामुळे छान असा आकार मिळतो आपल्या साखरे गाठीला. तर इथे मी सगळीकडे असं ओतून घेतलेलं आहे. तर एक पाच ते दहा मिनटं आपल्याला पंख्याखाली हे ठेवायचं आहे. ऑलमोस्ट इथे दहा मिनटं झालेली आहे. तर आपण बघूया, आपण चेक करूया की गाठी आपल्या रेडी आहेत की नाही. तर इथे मी बघा हाताने सहज उचलल्या जात आहेत, बघताय तुम्ही. ताटाला आपण तेल लावून घेतल्यामुळे हे सहज गाठी सुटतात. तर इथे आपली ही व्हाईट कलरची माळ तयार आहे. तर इथे बघूया ह्याच्यामध्ये पॅनमध्ये कशी तयार झालेली आहेत. हे बघा, पॅनमध्ये पण सहज निघालेली आहेत गाठी. सुंदर अशी आकारामध्ये तयार झालेली आहे आपली गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ, मस्त अशी रेडी झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी सहज करू शकता ही. I hope तुम्हाला ही माळ मी बनवलेली आवडली असेल, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि तुम्ही कुठून ही व्हिडिओ पाहताय तेही मला कमेंटद्वारे कळवा. झटपट अशी साखरमाळ आपली रेडी आहे. तर मग तुम्ही पण ह्या गुढीपाडव्याला घरी नक्की बनवा साखरमाळ. चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.